फेस फेस लावली, नुसता भाजीपाला होत आणलाय. भाजी काढायला गेलं तर निघत नाही. हा पोरांना किती वेळा म्हणलं जात जा रे बा बाजाराला, बाजाराला तर जायना. म्हाताऱ्या माणसाला लावत्यात, पाय घसरून पडला. भाजीपाला तरी काय घ्यावा, टमाटे घ्यायला गेली हात लावायला सुद्धा भ्या वाटतंय त्याला. दीडशे न दोनशे रुपये किलो म्हणायला लागले. कुठं गेली ग बाई ही? हा ए अर्चना, अर्चना, अगं काय तुला झोप बीप लागली काय? इकडं धुणं कसलं पडलंय, पाऊस येतोय बदा बदा. हा
मला माहितीच नाही पाऊस आला.
काय करत होती तू? झोपली होती काय?
हा,
अगं दिवसावी झोपायचं, रातच्याला झोपायचं, कशा जीवाला लाजा नाहीत ग तुम्हाला? पाऊस येतोय, धुण्याकडे लक्ष द्यावा. उद्याच्याला कपडे काय घालायचे? हा
दुसरे काढू कपाटातले, त्यात काय?
कपाट तीच करत बसायचंय का? कपाटातली काढायला निघाली.
मग ते काय त्यांना काय नुसतं पुजायचंय का आता कपाटात?
का तुझ्या बापाच्या घरनं काय आणती काय?
नाही, मा बाप देईल ना, त्यात काय एवढं?
हा काय तेवढं न एवढं. हा
तुम्ही तर नाही घेतली कधी लवकर एक साडी.
कुणी काय तुझ्या नवऱ्याला सांग की. हा मी कमवते कमवून कमवून नका बोटाने एवढं मोठं तुला करून ठेवलंय आणि मलाच म्हणती अजून तुम्ही नाही घेतली.
मग सांगा तुम्ही तुमच्या लेकाला मला साडी घेऊन द्यायला दे देतील ते घेऊन.
हा लेक देतोय घेऊन.
मग
तू तुला काय झालं? सगळ्याला ऐकतो आणि तेवढ्याला ऐकत नाही काय तुला?
ऐकायला का नाही ऐका, पण तुम्ही येता ना मध्ये मध्ये.
मी कशाला का कधी म्हणले का तुला घेऊ नको म्हणून? हा तुला एकच गोष्ट सांगितली की पाऊस आलाय, कपडे का काढले नाहीत?
बरं ते जाऊ द्या, काय नुसतं
किती उरागती तू?
मला काय माहिती पाऊस आला म्हणून लागला होता डोळा.
लो डोळा हिरबळ रास्तार झोपलं तरी आता खाऊन पिऊन प्यायचं की झोपायचं, खायचं की झोपायचं, कामच नाही.
तुम्हाला भूक तुम्हाला भूक लागली का?
मला म्हणती भूक लागली का, भूक लागली. माझ्या पोटात काय आग पडली काय? हा
अहो मग तुम्ही एवढी चिडचिड करायला म्हणून तुम्हाला विचारलं चांगलं.
चिडचिड करू राहिला.
काही झालं की माझ्या बापापर्यंत जायचं.
मग बापापर्यंत नाही जायचं तर आपण नीट ही केली काशी केली तर कशाला ही होईल? हा
माझे अजून दिवस नाही का शिकारी, तुम्ही जाऊन या.
हा भर पैसे जाऊन येते.
तुमच्या पोराला सांगा, मी कशाला भरू?
पोराला कशाला सगळं तुझ्या ऐकण्यात घेतलंय ना, आता तेवढं झोपायला ऐकती, सगळं बोलायला ऐकतोय.
एवढंच होतं तर मग लग्नच नव्हतं करायचं ना, त्यांचं ठेवायचं ना घरात.
मग घरातली गुगान का काय सासूनी काढायची काय?
मग काढायची.
नीट नीट का करावा जरा, घरातला आवरावा का?
बंगला बांधायचा ना चांगला, कशाला बांधला असं?
मग बंगल्यावालाच बघायचा ना, कशाला झोपडपट्टीवाला बघायचा?
बघायचं होता पण तुम्ही आले ना,
हा मग आता चुकी झाली तर आपण नीट नीट बाया बंगला बांधायला बी लय नका बोटानी करावं लागतं.
तीच तर चुकी झाली आमची. हम्म मा बापाला वाटलं लय सुखात ठेवील, पण काय माहिती माझ्या बापाला असं निघल.
मग बापाला वाटत होतं सुखात ठेवल तर एखाद्या मिलिटरी वाल्याला द्यायचा ना, कशाला शेतकरी बघून द्यायचा?
तेच तर चुकलं ना आमचं.
काय चुकलं?
शेतकरी खाऊ उपयोग घालतो ना.
मग चुकलं तर आता आपली काशी करावं ना गपचूप.
बरं तुम्हाला आता काही काम आहे का?
काय मग मला लावती काय कामाला राहणार?
रानात नका जाऊ, घरातच चला.
मग
घरामध्ये उंदरांनी मोठे मोठे भोगस पाडलेत.
मग तुला काय बसली होती काय? लाज लाजा पा पाळाव की जरा.
ते मला नाही जमत,
ती कसं काय जमत तुला?
ते मला नाही जमत. ते क मला काय टीव्ही पाहायला.
जमत काय नवराच काय? हा टीव्ही पाहिलं म्हणलं की पहिला नंबर, मोबाईलात बोट घालायला दुसरा नंबर.
आता मग आता माझं वयच ते आहे ना, काय करता.
हा वय वयस तेवढं बरं राहिलं बाय. ती भुशीनी ही केलेलं ती नाही राहिलं वय.
नाही ते मला जमतच नाही करायला. मी बघत होते मॉल मध्ये कसं करू, पण जमेनाच.
मग ती नवऱ्याला सांगावा ह्याच्यावरच काढ, दोघांनी कष्ट करावा चांगलं, मग बिल्डर.
मी कशाला कष्ट करू, मी माझ्या बापाच्या घरी नाही का इथं करून का? हा
मग तुला नाही येत बापाला सांग बांधून द्यायला.
तुम्ही करा, तुमचं घर आहे ना. माझ्या बाप कशाला, माझ्या बापाने मग मोठा बंगला बांधलाय.
मग जा नवऱ्याला घेऊन.
मी कशाला जाऊ, मी सासरी ना, मी सासरीच राहीन.
हा मग आता नवऱ्याला घेऊन गेल्याशिवाय तर व्हायचं नाही. मला जेवढं होतं तेवढं तर केलं.
तुम्हाला चालेल का घर जाऊ येईल माझा नवरा?
जा जा घेऊन जा, बघू किती दिवस बाप तर सांभाळतोय.
पण मला नाही जायचं, मला नाही जायचं, माझ्या बापाकडे लय गडी आहे.
काय हे तर मिळतंय ना आयतं गिळायला,
हे बघा हे जास्त होतंय.
जास्त होत नाही काय नाही. दरी पिशवी आलेल तुला हाय का ग? सासू आली तांब्या भरून द्यावा, बाजारावरून आली हातातली पिशवी. तुझ्या आई बापांनी शिकवलंय का नाही?
बघू काय आणलंय. हा नुसतं हेच घेऊन येता रोज रोज तुमच्या आवडीचं.
हा
निदान माझ्या आवडीचं तरी आणत जा.
काय नवरा आहे की तुला? माझं काय कोण आहे मला विचारणारा? हा काय विचारती?
आहे मी, नका काळजी करू, जास्तावर करील.
आली तर तांब्या भरून आली की नुसतं दोन काढ म्हणलं तर बारा पण उरकलं तो.
तुम्हाला घातल्याशिवाय जाणार नाही मी कुठं, नका काळजी करू.
मला तर तू तीच वाट बघती ग. मी गेल्यावर तर चट गोशीची बोक बिळ बुजवत बसची, त्याशिवाय नाही तुझं व्हायचं नीटनीटक.
तुम्ही ना जायच्या आधीच बुजून जाते बिळ.
मी काय बुजवायला नाही रिकामी. हा काय खात नाही बाडकावती.
एवढं तुमच्या मुलाला सांगितलं मी किती छळ करता माझा. काय
हा हा देईल मी पन्नास शिव्या देईल. तू कोण मला विचारणार चुंगडी?
नाही द्या तसं, तुमचाच मुलगा आहे, मला काही लागत नाही.
हा अशा हा तोंडाला हात लावती.
बरं मुलाला सांगायला लागलं मध्ये मध्ये बोलतात लगेच.
काय करल ती मला मध्ये मध्ये बोलायला आणि ही करायला? हा ती बी बाडकावत असल्याच.
त्याचा तर फायदा घेतला तुम्ही.
हा
कुशाला एवढ्या मोठ्या मुलाला शिव्या देता, तुम्हाला काय वाटायला पाहिजे?
त्याला कळा ना का आई बाजाराला गेली, बायको झोपती. हा तिला
ओय काय झालं काय झालं?
काय झालं?
कळा ना रे, दोन चिम झालंय. हा खाती की झोपती? तू बी गेला तिकडं पहारावर कुठं जाऊन बसलास.
तुम्ही बघितलं ना आपण दोघांनी जेवण केलं, मी लोणचं खाल्लं, मला गेला डोळा लागून, मला काय माहिती पाऊस केव्हा आला.
डोळ्या लागून एवढं कळत नाही का पावसाचा दिवस आहे, आपण पडवीला कुठं तरी टाकावा.
तुमच्या आई नुसते डोकं खाते, नुसते शिव्या देते तुम्हाला केव्हापासून.
हा
अगं पण ते- तुला थोडंफार लक्ष द्यायला काय होतं पावसाचं?
अहो माझा डोळा लागून गेला, मी काय करू?
डोळ्या बरा लागतोय.
बरं लागतं आता गेला लागून तर मी काय करू?
हा मग ते आधी धुणं काढायचं, दुसरी काय टाकायचं, आतमध्ये दोरी बांधायची, सारं जग टाकतय.
वल्लच काढून वल्लच टाकू घरात. हो दोरी बांधून द्या बरं आतमध्ये.
ए यार तुम्ही ना एक मिनिट एक मिनिट तू लांब लांब जरा. काय चाललंय तुमचं?
उद्याच्याला काय घालायचं तिला नीट सांगितलं बाई. मला म्हणती घुशीची बिळ बुजवा. मग ही काय करते दिवसभर?
घुशीची बिळ बुजवा.
हा
अहो त्या पलंगाखाली खूप झाले ते नुसते ग- ओरडतात तिथे.
अगं मग तू बुजवायची ना, हिला कुठं?
मला नाही येत ते.
मग ही काय म्हातारपणात खोरण टिकाव घेऊन बिळ बुजवीन का?
त्यांना त्यांना अनुभव असेल ना ते बिळ बुजवायचे.
काय आम-
आपण विषय जरा शिकावं ना, सासू कशी बुजवायला गेले की आपण बाहेर जाते.
हे बघा, मी तुम्हाला हजार वेळा सांगून राहिले, माझ्या घरी असा नाही, माझ्या घरी सिमेंटाचं घर आहे.
बंगल्यावाला दे म्हणायचं, असं शेतकरी कशाला करायचा तो?
आता त्या पाहिल्यावर पहिल्या पहिल्या प्रेमात पडले ना, नाही तर केला असा बंगल्यावालाच.
त्याला लावायची ना काडी.
हो तुम्हाला काढी लावू का मी आता? सांगा तुमच्या काय बोलाल पा.
ऐ, आता काय तिला लग्न झालं बंगल्यावाला बघत बसते काय?
मग ते बंगला ती काय म्हणती, बा असलं नव्हतं माझ्या घरी, तसलं नव्हतं माझ्या घरी, बापाच्या घरी चांगलंय. मग
तरी माझ्या बापाने लग्न जमायच्या आधीच सांगितलं होतं बरं मी पोर काही करणार नाही, पण मी करते ना इथं.
काय करते तू? काय येत तुला?
हे बघा तुमच्या आई नुसती छळते मला.
काय खेळती? आणि आता ते बंगल्या बिंगल्याचं कवर भूषण सांगत बसते आम्हाला.
आता मग मी राहते ना, आधीच करते ना.
दहा वेळा असलं नको करू बिळ बुज, माझ्या बापाच्या घरी असे, माझ्या बापाच्या कसं,
मग एवढंच आहे ना तर बंगला बांधा चांगला दोन तीन इमारतीचा.
माझी नाही ताकद.
नाही तर मग बोलू पण नका मला.
बंगल्यावाला बघूनच करायचा होता तुला, पन्नास वेळा सांगते.
हा मग तुम्ही पण मला बोलू नका सतरा वेळा,
हा तुला येत नाही करायला तर गपचूप बसा, ते तुझं तू बुजवत जाती बीळ.
तर मी गप्प बसल. हा तुम्ही बुजवा तुम्हाला गरज असेल तर.
अरे पण बिळ बुजायचं काय? पावसाचा पाण्याचा विषय चालला होता ना आपला, कपडे भिजली त्याचा.
ती काय मला म्हणली, आल्या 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 मला म्हणली तेवढी गुशीची बीळ बुजवत बस.
तुमच्या आईच नाही ते कुठं कुठं. अरे आलं नाही म्हटले मी, तुमची शपथ गळ्याची.
म्हणजे मीच खोटी, तू बंगल्यावालीची पोरगी म्हणून तू सगळं तुझं खरं.
तुम्ही खोटं बोलत नाही.
अगं तुम्ही जाऊ द्या सगळं, मला एक सांगा, विषय कपड्याचाच आहे ना फक्त.
कपड्याचं मग मी म्हणायचं आत्या माझं चुकलं, परत उद्याच्याला नाही ही करायची का?
काय चुकलं मी म्हटल्यावर कपाटातले घालू कपडे, त्यात काय एवढं? एक दिवसाने काय झिजणार आहे का?
कपाटातली किती दिवस काढशील?
तेव्हा आले का ते लगेच घालू.
हा ती वाळले की आता पावसाच्या दिवसात दहा दहा दिवस कपडे वाळत नाही.
कूलर घेऊन टाका, कूलर कूलर खाली सुकूते.
माझी नाही ताकद, बापाला द्यायला सांग.
काय म्हणला का माझी नाही ताकद, माझी नाही ताकद, मग हाय काय तुमची ताकद?
कूलर घे, मिक्सर घे, टीव्ही घे. नाही टीव्ही बरं तुला आलं आणता आला तुला लागतं, मग तसं ती कूलर बी द्यायला लावायचं ना.
मा बापान दिला तुम्ही नाही घेतला. मा बाप तुम्हाला पुरवायलाच का?
तुला नाही करायचं आणि तिला नाही करायचं तर तुमचं तुम्ही सोयी बघा बाबा, माझ्याच्याने काय होत नाही आता.
अरे माझ्याकडनं पण होत नाही,
हा
अरे
मी तरी कमीच नाही करायला, अजिबात करणार नाही. कारण की माझ्या पप्पांनी सांगितलं करायचं नाही काम. हा हुंडा द्यायला
हे बघ, पप्पांनी सांगितलं का बापांनी सांगितले ते मला एकदाच पक्क सांग.
दोघांनी, दोघं पण एकच आहे.
हा या बघा, ते कपड्याचा विषय आहे ना, भिजली एक दिवस तर आम्ही तसंच राहू, काय अडचण नाही. पण तुम्ही त्याच्यावर एकमेकांची पार केस उपटत नका बसू. आणि राहिले काही ते गुशीची बिळ ना, ते गुशीची बिळ तू
हा
मी हा
बुजवू नको, तू तू पण बुजू नको. माझं मी खोरण का मेलं घेऊन जातो आणि मी बुजवतो, कळलं का?
मला काय घेणं देणं नाही, कुणी का दोघापैकी बुजवाना.
हा तुम्हाला कोणाला घेणं देणं नाही, मला घेणं देणं बस का.
हा हा मग तुला आहे ना.
नाही तर मग तुम्ही एक काम करा, तुम्ही रात्रीच्या पलंगाखाली जाऊन झोपत जा, मग तुम्हाला कळल.
हा नाही नाही, मी खाली असं मोठं बोगदाडच पाडले, तिथं जाऊन झोपणार आहे रोज रात्री, वट वागण्याची चावला ती माझी. चालतंय का?
हा का मग पहिले सांगायचं ना लग्न आधी,
हा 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 लग्नाआधीच तुझं काय लग्न झालं काय डोळं गेलं का लग्नाआधी काय कळत नव्हतं?
माहित नव्हतं ना मला.
हा एक काम करा आता, जावा तुमची तुम्ही काम बघा. ए आणि तू बी जा आतमध्ये, ले नको वटवट करतो. अगं किती झालं तरी मोठं माणूस आहे.
मी चांगलंच बोलले ते, प्रेमानेच बोलले ते, तुमच्या नुसते वसा वसा धावती.
हा तुझं प्रेमाने बोलणं माहिती आहे मला, पण आपलं जरा सांभाळून घ्यायचं. काय आहे, आपली आई आहे.
मी ना थकले समजावून, मी नाही रिकामी.
हा, जा पळ.
येणारी का मी?
अहो ती चप्पल नाही आहे ना.
हा जा जा, चपला काढता येणार लागली सासूला घराबाहेर काढा. हिला आहे ना, हिला एक दिवशी आहे ना अशीच येतो ना आतमध्ये.
नाही माझ्या मनान तू दुसरीच करून आण.
दुसरी एकीने एकीने डोकं खाल्लं आणि दुसरी कुठं करून आण.
हा हिला काय व्हायना, नको नको, हिला आपण काय करायचं, हिला मी गेली वाट लावून.
आणि सारख्याला वारके भेटले मग तुला हंतीन धरून.
मला नाही थानत, मी त्यांच्या बोकांडी बसायला रिकामी.
अरे वा, असंच कर मग.
हा हा
आणि हे बघ सांभाळून घ्या, रोज नका किरकिर करू आमच्या डोक्याला. हे घे पकड, येऊ का मग मी?
ये.